नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्हाला आज मी हे दाखवत आहे, हे झाड हे आहे भोकरीचं झाड आहे आणि याला बघा किती छान असे भोकरं आलेले आहेत. ह्या भोकरांची भाजी पण बनवली जाते, भाजी पण खूप छान लागते. याच्यामध्ये असं चिकटसा द्रव असतो. तर हे बघा, आपण हे भोकरं अशी बघा पाहू शकतो. आता आपला स्वयं असाच खाऊन दाखवतोय. चिकटसा असा द्रव असतो त्यात, दाखव बाळा, असा चिकटसा द्रव असतो याच्यात. हे आपल्या शरीरासाठी एकदम उत्तम असतं, वंगणचं काम करतं हे. खूप छान असं हे दुर्मिळ वनस्पती आहे ही आणि आम्ही त्याचा आस्वाद घेत आहे आता.
आणि बघू शकता मित्रांनो, असे भोकरं आहे. आणि ना आमची आजी आजी आहे ना, ती भोकरं खाती. आजी, भोकरं खाऊन दाखवते एकदा.
हा, हे बघ.
असे भोकरं राहते ते.
आईल मिळतं गुडघ्यांना, सगळ्या सांध्यांना.
त्याची बी दाखव. असे ते भोकरं राहते. आणि हे बघा, तुम्हाला मी दाखवतो आता 2 मिनटं. हे बघा गाईज, एवढं. आणि तिकडं असा सनसेट बघा किती भारी आहे. आणि इकडचं वातावरण खूप चांगलं झालं आहे. आणि ना आजचा व्ह्यू म्हणजे आम्ही आज भोकरं खायसाठी स्पेशली आलो होतो भोकरं खायसाठी. आणि ना तर इकडं आतू आणि आजी भोकरं खाऊ राहिले.